अखंड महाराष्ट्र राज्याचे कुलदैवत मानल्या जाणाऱ्या अहमदनगर जिल्ह्याची प्रतिजेजुरी म्हणून जिल्ह्यांसह अखंड महाराष्ट्रात नावाजलेले देवस्थान राहाता तालुक्यातील खंडोबाची वाकडी येथील खंडोबा मंदिरास विशेष महत्त्व प्राप्त झाले. भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या वाकडी येथे खंडोबा मंदिरात चंपाषष्ठी उत्सवाच्या निमित्ताने भाविक भक्तांची गर्दी पाहायला मिळत असून सोमवार दिनांक अठरा ते मंगळवार एकोणीस डिसेंबर रोजी श्री खंडोबा महाराजांचा यात्रा उत्सव आयोजित केला जाणार असल्याची माहिती खंडेराय देवस्थान ट्रस्टकडून माध्यमांना देण्यात आली आहे. या यात्रा उत्सवादरम्यान खंडोबा देवाला खोबरे भंडारा यासोबतच कांदे व वांगे भरीत रोडगे हा नैवेद्य वाहण्याची खूप जुनी परंपरा आहे. संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दरवर्षी लाखो भाविक दर्शनासाठी वाकडी येथे येतात, यात्रेत सहभागी होतात, देवाला कांदे वांगे भरीत रोडगे नैवेद्य वाहतात. यात्रेच्या आदल्या दिवशी वाकडी गावातील खंडोबा मंदिर ते हनुमान मंदिरादरम्यान देवाच्या काठीची भव्य मिरवणूक काढली जाते. पहिल्या दिवशी दुपारी चार वाजता संपूर्ण गावातून खंडोबा महाराजांच्या प्रतिमेची पालखी मिरवणूक होते. यात्रेच्या दिवशी पहाटे मल्हारी भक्तांनी आणलेल्या गंगेच्या पाण्याने देवाला स्नान घातले जाते व श्री खंडेरायाची विधिवत महापूजा आरती होऊन यात्रेस सुरुवात केली जाते. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी प्रवीण दरंदले यांनी.
इथं इथं जाऊन फोटो काढ आता घोड्या बिड्याच्या मध्ये जाऊन.
त्या बाय तो तिकडे आहे काय नाही.
तो कोण तो कोण मित्र मित्र आला का?
हम्म.
कोण आहे?
विशाल बनसोडे.
बाळा केसरी आजळ निर्मळ वाहे जळजळा. जय देवा जय देवा जय शिव शंकरा भवानी शंकरा. आरती ओ बाळो करती ओ बाळो कर्पूर गौरा.
कोण रे?
चला बाबा, चला लवकर, चला चला.
मी सचिन सोपान घोडके, खंडोबा देवाचे पुजारी आहे आम्ही. आणि देव जेजुरीहून निघाले तेव्हा सोळा हजार सैन्य घेऊन अ, इथे पाचवा मुक्काम केलेला आहे या जागेवरती. तर अ, इथून अ, पाठीमागे अ, घोड्याची मान फिरलेली, त्यामुळे या जागेला अ, वाकडी हे नाव पडलेले आहे. आणि अ, इथलं महत्त्व असं आहे का इथे जो देवाला नव नवस केला जातो तो इथेच फेडला जातो. आणि जेजुरीच्या देवाला जरी नवस केला तर इथं फेडला तर चालतो, पण इथला नवस जेजुरीला फेटत नाही, असं देवाचं इथलं महत्त्व आहे. आणि अ, पाच दिवस हे, अ, इथे आता अ, मल्हारी महात्म्याचं पारायण चालू आहे आणि दररोज संध्याकाळी अ, जागरण गोंधळाचा कार्यक्रम होतो. चंपाषष्ठीच्या दिवशी भरीत रोडग्याचा नैवेद्य दाखवला जातो आणि कांदा वांगं वाहिलं जातं. तरी अ, मोठ्या प्रमाणात ब- लांबून भ- भाविक भक्त येत असतात आणि यात्रेच्या दिवशी अ, जवळजवळ मुंबई, पुणे, पारनेर, अ, नाशिक या भागातून अ, ज्यांचं कुलदैवत आहे ते कांदे वांगे वाहण्यासाठी येतात आणि भरपूर सुविधा केलेली आहे देवस्थान ट्रस्टने पण आणि अ, दुकानं पण भरपूर आलेले आहेत. यावर्षी उच्चांकी गर्दी होण्याची शक्यता आहे.